This ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chain.
लगेच सांगतो, लय साफ होईल.
हा.
नवीन नवीन माणसाला आमचं सांगायचं काम आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पब्लिक आली पाहिजे.
हे बघा, गाडी आली आमच्या पहिला सिग्नल आहे ना. हा हा.
हे मित्रांनो, गुड मॉर्निंग. सो आपण आलेलो आहे पुण्यामध्ये आणि आता उतरायचं इकडं कोणता काय पॉईंट तिथं उतरायचं आहे. बाकी काही विषय नाही. ध्यान आले मामीच्या आले तो आता उतरू आणि जाऊ पुढे एक पुणे
Meanwhile.
तेव्हा ते विसर्जन झालं. कोळी लोकांना, कोळी लोकच करतात नेहमी. हे आता त्यांनी ठरवून घेतलं होतं म्हणे की.
2,000 years later.
बाबांनी गेलाय का नक्की? झाड वगैरे पण छान लावलं. हो, खाली पण.
नमस्कार मित्रांनो. सो आपण आलो आहे, सकाळीच पुण्याला पोहोचलो आणि उतरून काही नाही, मामा त्यांचं हे घर मस्त त्यांनी शेतात बनवलं होतं, तिथं आलो फ्रेश बिश होऊन. आणि झोप तर तशी न तशी लागते. मस्त असं बनवलं आहे त्यांनी छान. इथं पूर्ण झाड, इथं शेती वगैरे, हळदीचे झाड, सगळे झाड वगैरे आहेत, मस्त बनवलं आहे. आणि इथं पार्किंग वगैरे सगळं आणि एकदम मस्त एक नंबर वातावरण आहे, वरती बी आणि खालती बी. तर काही नाही, बस आता आलो इथं, काय थोडं जेवणा बिवणाचा विषय राहील. हे बघा, हे कसं बनवलं छान झाडं. हे हळदीचं झाड आहे, हे बघा.
तर काही नाही, तो फक्त जेवणा बिवणाचा विषय राहील आणि बाकी काही नाही. बघू काय काय होतं काय काय नाही अजून छानपैकी. आणि साईडला पण बाजूला एक जण आहे, इकडं पण आहे. म्हणजे इथं पूर्ण असं शांततेत बनवलं आहे छान. तर काही नाही, बाकी बघू काय काही नाही. अजून कुठं काय जायचं आहे, छान आहे. बाकी भेटू आपण जरा वेळामध्ये. आमचं मामीचं मधले हे बघा, छानसं डोअर लावलेलं आहे, शँडलियर छानशी. इकडं किचन आणि किचन वगैरे विषय. इकडं टॉयलेट बाथरूम आहे छानपैकी. यो मे यो इधर बेडरूम, वन बेडरूम आहे आणि इथं वापस मी आहे.
छान आहे पण मस्त आहे खरंच, भारी, खूपच भारी.
आपण ते घेतलं सगळं असं मुरमाड डोंगरावरच होतं एकदम, काय बालराम म्हणतात तसं.
हा हा जाय वय कर कर ना, जाय ना,
या हा कोथिंबीर मारलं, हे कोथिंबीर मारलं. खाली तू उतर, तू जराशी खाली.
कर कर कर.
हा ना, नाही खाली उतर,
शेंगांचे झाड नको उपटू.
खाली तू उतर म्हटलं जराशी. हा गवतच येत.
गवत आहे रे, काढ. मी काय म्हटले यांना दोघांना, मनीषा वहिनी म्हटलं दोघंही ना नाताजले काय करा, उद्या दोघं मिळून शेत नेंदून टाका म्हटलं. हे आजी निंदेल आणि त्यांना तू फेकत जा म्हटलं ते गवत. <laughs> तो म्हणे ते मग चांगलं आहे म्हणे, करावं लागेल म्हणे, मग काय करू बाई म्हणे. मग माझा पोरगा कसं काम करतोय बाप तनू.
Change in my life, 'cause I don't feel alive and there's nothing that makes me happy. Oh, hold my beer for a minute. I'm about to quit my job, cash in for a ticket. I'm going on a trip and I don't plan to visit. I'm gonna stay there till I feel like I'm winning.
अय गवत पैसे घ्यायला
खरं सांग ना, कोण मदत करता ऐन टायमाला ती?
आता तर तोच कमावतो,
हा
आता तर तोच कमावतो.
काढ बेटा मोठं मोठं गवत.
खरंय का काही खरंय का नाही?
हो म्हणतात मी व्हिडिओ शूटिंग चालू आहे. हा चालू आहे. हा आमचा हे मस्त गवत काढतोय, पहा पहा किती छान काम करतोय शेताचं. वा वा. तर त्याची आजी लय भारी. कट करू का?
बघा आजी एवढं मोठं होतं, आता मी काय करू?
अरे राम.
हे एवढं होतं ना मग. थोडंसं आईला बी शेंगा पाहिजे. काही नाही करत हे.
The next day.
बाकी काही नाही भावांनो, त्याच्या दुसऱ्या दिवशी मग आम्ही शंकर बाबांच्या मठात गेलो धनकवडीला. शंकर बाबांचं दर्शन घेतलं. हे तिथला फुटेज आहे. मी जास्त काही शूट केलं नाही त्या दिवशी पण, आणि त्याचा जो नेक्स्ट डे होता त्या दिवशी पण मी काही कुठे बाहेर गेलो नाही, म्हणून काही शूट केलं नाही. सो आत्तापर्यंत तुम्ही जर व्हिडिओ पाहिला असेल तर कृपया करून लाईक करा, शेअर करा आणि मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. असं नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. आणि जास्त काही नाही, तिथं जाऊन एक नवीन एक्सपिरियन्स भेटला, एन्जॉय झालं, सगळं झालं, काही विषय नाही. अजून बघू फ्युचरमध्ये किंवा बघू कुठं जायचं असेल नसेल ते तुम्हाला सांगेलच. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.